नमस्कार, एन डी एम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहुयात बातमी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणाची. डॉक्टर संपदा यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण बीड जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. मयत डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आज बीड जिल्ह्यातील कवडगाव येथे दाखल झाले. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, असा ठाम इशारा त्यांनी यावेळी दिला. या सांत्वन भेटीदरम्यान मुंडे कुटुंबियांच्या चार मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन यावेळी त्यांनी दिलं. या प्रकरणात यासाठी चौकशी व फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणीची मागणी जरांगे पाटील यांनी केली. या प्रसंगी माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके उपस्थित होते. डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणातील दोषींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी जनतेतून होत आहे. एन डी एम महाराष्ट्र न्यूज, Kawadgaon, Beed.
त्यांनी सांगितलेले चार कामं मी पूर्ण करून देणार. जसं महादेव भैया मुंडेंच्या प्रकरणामध्ये मला तीन कामं सांगितले होते, मी ते करून दिले. तसे त्यांनी मला चार कामं सांगितले, मी चारही पण ते करून देणार.
तुम्ही दादा, एसआयटी काल रात्री गठीत झालेली मुख्यमंत्र्यांनी केली आहे.
नाही, गठीत नाही झाली, मी आता बोललो,
मात्र या ठिकाणी या ठिकाणी यांची प्रमुख मागणी अशी आहे की जे काही न्यायाधीश हे असतील अध्यक्ष, त्यांच्या माध्यमातून हा, संपूर्ण चौकशी झाली पाहिजे.
माजी न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली चौकशी झाली पाहिजे.
गठीत झालेली नाही. सगळ्यात महत्वाचं मी आत्ताच बोललोय, त्यांनी फक्त ती घोषणा म्हणूयात आपण त्याला की आम्ही यासाठी नेमत आहोत.
हम्म. घोषित केली.
हा, फक्त तर आता मी बोलल्याचं तुम्ही स्टेटस विचारलं एस आय टीचं त्या प्रकरणाच्या संदर्भातलं काय आहे, तर महिला I P S अधिकारी देण्याची तिथली तयारी केली. त्यांनी सांगितलं की आता म्हणणंच असेल तर आम्ही लगेच गठीत पण करतो असं आहे. परंतु कुटुंबाचं काही त्यांच्याशी चर्चा होणं गरजेचं होतं, म्हणून आता उद्याचा दिवस तरी ते होत नाही. कुटुंबाशी चर्चा झाल्याच्या नंतर सगळं सरकारचं आहे झाल्याच्या नंतर उद्या किंवा परवा एस I T होणार.
या संपूर्ण प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षांनी पत्रकार परिषद केली आहे आणि यानंतर आता राज्यभरातून रोष पाहायला मिळतो. अजितदादांनी सुद्धा शब्द दिलाय की कारवाई झाली पाहिजे. या संपूर्ण प्रक्रियेकडे तुम्ही कसं बघता? कारण त्यांना अधिकारच कसे नाहीत असं बोललं जातं.
मी अजितदादांना सुद्धा खडील रस्त्यावर या विषयात या प्रकरणाच्या विषयात ते कुटुंबाला मी शब्द दिलेला आहे, त्यांच्याही कानावर टाकतो.
इथून पुढं तेही सतर्क राहतील. असं पचकून कुठं बोलायचं मंत्र्यांनी किंवा त्यांच्या संबंधित पदाधिकाऱ्यांनी याच्यावरती लक्ष ठेवतील असं मी त्यांना गाडीत सांगणार आहे. शंभर टक्के इथून पुढं तरी अजितदादा शंभर टक्के त्यांच्या मंत्र्यावरती, आयोगाच्या अध्यक्षांवरती अंकुश ठेवतील, ते मात्र शंभर टक्के होईल.
दादा, सरकारकडून न्याय मिळेल असं वाटतंय? सरकारकडून न्याय मिळेल असं वाटतंय?
आणि मग आपण काय आलाय,
जो शिवविच्छेदन.
आपण आहेत ना.
दादा, अ, राज्य अम, आरोग्य विभाग आणि अम, आरोग्यमंत्री या घटनेबाबत अ, बिनधास्त आहेत, त्या- त्यांचं काही याच्यावरती काही नियंत्रण नाही.
हा बघ भाई, मी एक सांगतो, मला लय बोलायची सवय नाही, मी धोरणाला जाणतो यांना सगळ्यांना, पण यांचं लफडं संपून द्या एकदा या राजकारणाचं, इथून ते चिखल फेकी देतो. ताईचा न्याय घेणं हे डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे प्रत्येक राजकारणी. याच्या आडून मुकदमा सोडून आण, हे करून आण, हे मला नाही आवडत. ताई आली ते नंतर करा ना, मी नाही म्हणत नाही. तुम्ही मुकदमा सोडून आणा, तुम्हाला काय करायचं करा, पण ते नंतर. आज ताईच्या घरात एवढं मोठं दुःख कोसळलंय, तिला न्याय देण्यासाठी एस I T नेमायची, आरोपी कोण कोण आहेत, सह आरोपी कोण कोण आहेत, हे पुढे टीम जेलात पडली पाहिजे एकदा सडक. मग बाकीचं कुठं नाही करा ना. या हत्येच्या आडून चांगलं दुसरे काम करून घ्यायचे, भरकटायचं पुन्हा हे मॅटर. आणि ताई ताईचा मॅटर असं हे योग्य नाही, आपण याला बरोबर सुविधा करू.
राज्यामध्ये महिला सुरक्षित नाहीत असा देखील समोर येत आहे. गृह विभागाचं या ठिकाणी अपेक्षा असल्याचं दिसून येत आहे. अशी पुढे अशी संपदा व्हायला नको यासाठी आपण काय
हे सरकारनं करायला हवं. याच्यासाठी आरोपीला लई दिवस न चालवता, केसला लई दिवस न चालवता फास्ट ट्रॅक मध्ये तातडीने चालवायचं. एक वर्ष सहा महिन्याचा विषय संपवून टाकला तर इथून पुढे असे प्रकरण होणार नाही. आणि मुख्यमंत्री साहेब आता बिहारच्या दौऱ्यावर होते, त्यांच्याकडे विषय संपदाताईचा सांगणार आहे की तुमच्या पुढं अशा घटना पुन्हा होऊ नये. शंकरभाई देशमुखांसारख्या, महादेवभाई मुंडेंसारख्या, आता संपदाताई मुंडेंसारख्या अशा होऊ नये म्हणून केस लवकर संपवत चाल, आरोपी धरायचे, एस I T नियुक्त करायचे, तपास ताबडतोब करायचा, चार्जशीट ताबडतोब दाखल करायचे, फास्ट ट्रॅक कोर्टात चालू विषय आरोपी डायरेक्ट फाशीवरती नेऊन चालवायचे, म्हणजे मॅटर होणार नाही तिथून. कारण हे मॅटरची मागणी आपण मी पण केली त्यांच्याकडे, शिंदे साहेबांकडे सांगितलं आणि मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना सांगितलं फास्ट ट्रॅक कोर्टात चालू.
कुटुंबाने ही देखील मागणी केलेली आहे की आता त्यांना फलटण प्रशासनावर अजिबात विश्वास राहिला नाही, जे प्रकरण चालावं ते बीडमध्ये चालावं.
ते आता सामंजस्याने संवाद होतो सरकारच्या आणि कुटुंबाच्या, कसं चालवायचं काय प्रॉब्लेम नाही, कुठं राहिलं तर काय प्रॉब्लेम नाही. आपण निष्ठेने लढाई लढलं ना, कुठला मॅटर राहिलं तरी काय फरक नाही.
आता सगळे राजकारणी येऊन गेले, प्रत्येक राजकारणी येऊन शब्द देऊन जातो असं कुटुंबियांचं सुद्धा मत आहे. काही महिला होत्या, त्यांचं म्हणणं आलं प्रत्येक वेळेस येतो, सांत्वन करतो, मात्र आतापर्यंत आम्हाला काहीच हाती लागलेलं नाही. पुढे कशा पद्धतीने तुम्ही यामध्ये?
नाही, मी आजच घातलं, कोण काही बोलल्या तुम्हाला मला नाही माहित. राजकारणी काय बोलून गेले हे मलाही माहित नाही. आणि राजकारण्यांचं कामच ते असतं, आले शब्द दे, आश्वासन देऊन निघून जाते. मी त्यांनी सांगितलेल्या चार मागण्यातल्या तीन मागण्यापर्यंत त्यांना लगेच नेले. वाटलं ते कुटुंबाला बोलवून घ्या माझ्यासमोर, लगेच नेले. एस आय टी घोषित झाली का नाही झाली ही काय मिळत ते क्लिअर करून दिले. मुख्यमंत्री साहेबांची बोलली, कुटुंबाशी बोलले, त्यांनी सांगितले घोषित केलं म्हणत असले तुम्ही तर आम्ही लगेच गठीत करतो, परंतु थोडं आणखी कुटुंबाला काय बोलायचं होतं त्यांच्याशी म्हणून ते थांबलो. उद्या किंवा परवाच्याला तीही गठीत होऊन जाईल. महिला I P S अधिकारी त्यांच्या कुटुंबाचं काय काय म्हणणं आहे यासाठी ते पण ऐकून घेतलं जाईल. हे हे ही म्हणणं होतं त्यांचं, तीही क्लिअर केलं. शिंदे साहेबांचं त्यांचं म्हणणं होतं ते सरकारी नोकरीमध्ये त्यांच्यातला एक मुलगा कुटुंबातला आधार दर्जाचा एकदम गरीब कुटुंब आहे. त्यांचे जे सांगितलं मी आता सगळेच मीडिया समोर बांधवासमोर नाही सांगत, त्यांचे जे चार विषय माझ्याकडे होते त्यातले जवळपास तीन संपन्न केलं. एक तरी काही त्यांना म्हणत होते की ते राजकारण्याला लगेच इथंच रिझल्ट अर्धा तर रिझल्ट त्यांना इथंच दिला.
एस पीच्या एस पीच्या बाबतीत काय सांगाल? तिथे जोशी एस पी होते फलटण, सातारा.
कोणी
ज्यांनी लाठीचार्ज अंतरवालीमध्ये केला ते ज्यावेळेला तिथे
हा.
नाही ते मॅटर मी त्यांना खेटायला पक्का आहे, त्यामुळे ते मॅटर मला ह्या मॅटरशी नाही.
तेच एस पी तिथे आहेत आणि म्हणून त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांना वाचवण्याचा त्यांचे
ओके दादा,
धन्यवाद.
एक प्रश्न आहे पाटील, काही राजकारणी येऊन म्हणले की काही पुढाऱ्यांनी जिल्ह्यात इथे येऊन वातावरण निर्मिती केल्यामुळे, दूषित केल्यामुळे हे प्रकार घडत आहे.
काय केलं
काही पुढाऱ्यांनी जिल्ह्याचं नाव बदनाम केल्यामुळे असे प्रकार घडत आहे असं म्हणतात.
मला
चला, ओके, धन्यवाद दादा.
नाही.